36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं राष्ट्रपतींच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. काळ्या पैशाच्या रोगापासून देशाला पूर्णपणे मुक्त करण्यासाठी सहकार्य करण्याचं पंतप्रधानांचं देशवासियांना आवाहन. इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष रेवलिन यांचं 8 दिवसांच्या भारत भेटीसाठी मुंबईत आगमन. दोन्ही देशांदरम्यान अनेक प्रकल्प आणि योजनांसाठी होणार करार मदार. 500 रुपयांच्या नव्या नोटा कालपासून चलनात. एका आठवड्यात बँक खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आता 20,000 रुपयांऐवजी 24,000. शेतकऱ्यांवर कुठलाही कर नाही. नोटाबंदीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, पंतप्रधानांची ग्वाही. उच्च मूल्यांच्या चलनी नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाचं युरोपीय संघानं केलं स्वागत. संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनापूर्वी लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. तातडीच्या उपचारांसाठी रुग्णांकडून धनादेश स्वीकारण्याचे राज्य सरकारचे खाजगी रुग्णालयांना निर्देश. पाण्याचा योग्य वापर आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. न्यूझीलंडमध्ये 7.4 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप, दोघांचा मृत्यू, दळणवळण सेवा कोलमडली. महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, शेतकरी आत्महत्या अशा सर्वच पातळीवर राज्य शासन अपयशी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांची टीका. कोकणातल्या तीनही जिल्ह्यात पर्यटन वाढवण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून येत्या अधिवेशनात कोकणातले प्रलंबित प्रश्न मांडणार, काँग्रेस खासदार हुसेन दलवाई. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती. आज बालदिनानिमित्त विशेष कर्तृत्व दाखवलेल्या बालकांचा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी करणार सत्कार. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त देशभर विविध पारंपरिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन.